नमस्कार. संकर्षणला खूपच राग आलेला असतो, कारण जन्माष्टमीच्या दिवशी भूमी आणि आकाशच्या हस्तेच पाळणा हलवला जातो. त्यावेळेला मात्र संकर्षण खूपच चिडलेला असतो. संकर्षणच्या मनात आता भूमीबद्दल प्रेमाची भावना निर्माण होत असते. तो म्हणत असतो, माझ्या पल्लूनंतर जर का माझी कोणी काळजी घेत असेल तर फक्त आणि फक्त भूमीच आहे आणि काहीही झालं तरी मला आता भूमीला गमवायचं नाही. भूमी फक्त आणि फक्त माझीच राहिली पाहिजे. तेवढ्यात भूमी संकर्षणच्या जवळ येते आणि म्हणते, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा जे देवाच्या मनात आहे तेच शेवटी घडतं. आकाश आणि माझी जन्मगाठ त्यांनीच बांधलेली आहे. त्यामुळे तुम्हाला कितीही काहीही करायचं असेल तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, नंतर तुम्हाला पश्चाताप होणार. तेवढ्यात तिथे रागिणी येते आणि रागिणी मोठ्याने बोलते, भूमी एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतेस ना ते योग्य करत नाहीस. तेवढ्यात मात्र गायकवाड सरांची धमाकेदार अशी एंट्री तिथे झालेली असते. त्यावेळेला भूमी गायकवाड सरांच्या जवळ जाते आणि म्हणते, गायकवाड सर तुम्ही एवढ्या रात्रीच्या वेळी? तेव्हा लगेच गायकवाड साहेब म्हणतात, भूमी मॅडम अहो खूप मोठा पुरावा भेटलाय आणि तो जर का पुरावा तुम्ही बघितलात ना तर तुम्हाला धक्काच बसेल. तेव्हा भूमी बोलते, असा कोणता पुरावा आहे सांगा ना मला. तेवढ्यात मोठ्यानी गायकवाड साहेब म्हणतात, घेऊन रे त्याला आतमध्ये. तेव्हा लगेच हवालदार त्या गुंडाची गचांडी पकडत त्याला फरफटत भूमीच्या घरात घेऊन येतो. आकाशसुद्धा तिथे आलेला असतो. तेवढ्यात आकाशचं लक्ष त्या गुंडावरती जातं आणि तेवढ्यात तो बोलतो, हा गुंड तोच त्या हॉस्पिटलमध्ये आलेला तोच ना? तेव्हा लगेच रागिणीचं लक्षसुद्धा त्याच्याकडे जातं आणि रागिणी स्वतःच्याच डोक्याला हात मारून घेते आणि ती तिथून पळ काढत असताना भूमी मात्र रागिणीचा हात गच्च पकडून ठेवते आणि तिच्या कानाशी पुटपुटते, कुठे चाललात? कुठेही जाऊ नका, कारण दिवस. तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी हात सोड, तू काय करतेस कळतंय का तुला? भूमी हात सोड. तेव्हा भूमी बोलते, गप्प बसा, आता जर का जास्त शहाणपणा केलात ना तर बघा. तेव्हा लगेच मोठ्याने आकाश बोलतो, गायकवाड साहेब याची चांगली कसून चौकशी नाही का केलीत? कोण आहे याच्या पाठीशी तुम्ही विचारलं नाहीत का? तेव्हा लगेच गायकवाड साहेब म्हणतात, विचारलंय की, आणि ते ते ऐकल्यानंतरच मी याला तुमच्या जवळ घेऊन आलोय. तेव्हा मात्र आकाश बोलतो, कोण आहे तुम्ही फक्त नाव घ्या. तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, दुसरं कोण असणार, अहो तुमची आत्याच या सर्व गोष्टींच्या पाठी आहे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, वा, म्हणजे उद्या काही झालं तरी तुम्ही माझ्यावरतीच नाव घ्याल का? तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, अहो मॅडम असं नका करू, मॅडम तुम्ही मला एकट्यानंच खडी फोडायला पाठवणार आहात का?
तेव्हा लगेच
रागिणी बोलते, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, रागिणी आत्या एवढ्या खालच्या थराला का जातेस तू? अगं तुला किती वेळा संधी द्यायची? तेव्हा अथर्व बोलतो, आई अगं भूमिताई त्या दिवशी सुद्धा हॉस्पिटलमध्ये तुझ्यावरती आरोप करत होती, पण तेव्हा सुद्धा मी तुझ्या बाजूने उभा राहिलो. का तर मला कुठेतरी असं वाटत होतं की नाही, माझी आई आता योग्य पद्धतीने वागतीये, ती असं वागूच शकत नाही. पण नाही ग, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही हेच खरं. तू कधीच सुधारू शकत नाहीस आई. तेव्हा मात्र लगेच रागिणी बोलते, अथर्व अथर्व अरे असं नको करूस. अथर्व तू जर का माझ्यावरती विश्वास नाही ठेवलास तर कोण ठेवणार? अथर्व प्लीज प्लीज विचार कर ना. तेव्हा लगेच अथर्व बोलतो, बस झालं आई, बस झालं, खोटारडेपणाची हद्द पार केलीस तू. आई किती दिवस तू तुझ्या पाठीशी आम्ही उभं राहायचं? तेव्हा लगेच रागिणी बोलते, माझा अभिजित जर का असता तर आज माझ्या पाठीशी उभा राहिला असता. तेव्हा लगेच मोठ्यानी पौर्णिमा बोलते, बघितलं नाही तुम्ही शेवटी आज सुद्धा एकट्याच पडलात. तेव्हा लगेच भूमी बोलते, पौर्णिमा नको तिथे साथ देऊ नकोस, कारण कितीही काही झालं ना तरी तुझी ही सासू कधीच सुधारणार नाही आणि तू सुद्धा नाही. आकाश आपल्या गाडीचे ब्रेक फेल सुद्धा याच बाईने केले होते याची मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, बस झालं आता, आता विषयच समाप्त, मला तर या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी गायकवाड साहेब बोलतात, आकाश महाजन आता तुम्हीच सांगा काय करायचं ते, कारण तुम्हीच काय ते उत्तर देऊ शकता. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, या बाईला घेऊन जा आणि हिची चांगली कसून चौकशी करा. तेव्हा संकर्षण बोलतो, अरे घेऊन जा काय घेऊन जा, अरे हिला फासावर लटकवा, हिच्यामुळे माझ्या बायकोचा जीव गेलाय आणि या बाईला तर मी आता सोडणार नाही. आणि संकर्षण रागिणीवरती धावत जाताच रागिणी खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात भूमी संकर्षणला सावरते आणि म्हणते, संकर्षण सर काय करताय तुम्ही, सावरा स्वतःला. हे बघा डॉक्टर संकर्षण, असा आतताईपणा करून चालणार नाही. खरं सांगायचं तर तुमच्या भावना मला समजतायत. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, नाही तुम्हाला समजूच शकत नाही, कारण माझ्या मनात आता काय चालू आहे ना तुम्ही विचारच करू शकत नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, मी विचार करू शकत नाही, मी अहो मला सगळं काही कळतंय, पण प्लीज स्वतःला शांत करा, असं नका वागू तुम्ही. तेव्हा मात्र संकर्षण खूपच चिडलेला असतो. शेवटी तो मोठ्याने बोलतो, या बाईला तर मी सोडणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर या बाईची वाट मला लावायलाच पाहिजे. तेव्हा मात्र संकर्षणला खूप राग आलेला असतो. तेव्हा लगेच भूमी मोठ्याने बोलते, बस झालं रागिणी पटवर्धन, तुझा गेम ओव्हर झालाय, संपलंय तुझं सर्व. आत्ताच्या आता पोलिसांना सरेंडर हो, स्वतःहून स्वतःच्या सगळ्या गुन्ह्यांची कबुली दे. तेव्हा मात्र आकाश बोलतो, काय बोलतेस तू भूमी, या बाईला हे कधी जमणार आहे का? अगं आपल्याला उद्ध्वस्त करण्याचा जणू काही हिने विडाच उचललाय. कशासाठी? त्या प्रॉपर्टीसाठी. ती प्रॉपर्टी प्रॉपर्टी एवढी तुझ्यासाठी महत्त्वाची आहे आत्या? खरंच मला तुझी लाज वाटते, लाज. तेव्हा लगेच भूमी बोलते, जाऊ देत ना, या बाईने आणखीन काय काय कारस्थानं केली असतील देवच जाणे. आपल्याला तर काही काही माहीतसुद्धा नसतील आणि जेव्हा ती माहीत पडतील ना आकाश, तेव्हा आपण हादरून जाऊ. मला तर या बाईचं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही. तेवढ्यात मात्र अथर्व बोलतो, गायकवाड सर घेऊन जाईला आणि हिचं तोंडसुद्धा परत कधीच दाखवू नका अशी व्यवस्था करायची. तेव्हा रागिणी रडत म्हणते, अथर्व अथर्व अरे असं काय करतोयस तू? तू तर माझ्या पोटचा मुलगा आहेस ना अथर्व. अथर्व प्लीज असं नको ना करूस. तेव्हा मात्र अथर्व मोठ्याने बोलतो, निघ आता इथून, थोबाड नाही बघायचंय मला तुझं आणि आता सर्व संपलंय. रागिणी पटवर्धन, शेवटी तू दाखवूनच दिलंस की तू माझी आई होण्याच्या लायकीचीच नाहीयेस. मुळात मी तुला आई म्हणून अशी हाक कधी मारणारच नाही. तेव्हा मानसी बोलते, बघितलं का आई, स्वतःच्याच मुलाचा रोष ओढावून घेतलात. आकाश भाऊजींनी तुम्हाला एक संधी दिली होती, त्या संधीचं सोनं केलं असतं तर कदाचित आज ही वेळच आली नसती. कदाचित तुम्ही आज आमच्यासोबत सगळ्यांसोबत राहून सुखाने सुखाने राहिला असतात. तेव्हा मात्र लगेच रागिणी बोलते, तुम्ही चुकताय. तेव्हा आकाश बोलतो, घेऊन जा हिला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सहजासहजी रागिणी पोलिसांना सरेंडर होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.